भाऊसाहेब ठराव घेतो, गाव येड्यात काढतो. फिरे पाटील इकडं तिकडं, त्याच्या साथीला चार दोन माकडं. फिरे पाटील इकडं तिकडं, त्याच्या साथीला चार दोन माकडं. कंप्लीट असल सरपंच जरी नाम्या मधात घुसतय. कंप्लीट असल सरपंच जरी नाम्या मधात घुसतय. या बायला बघा बघा आता तुम्हीच बघा हे गाव कसं असतंय. तुम्हीच बघा ना तुम्हीच बघा गाव कसं असतंय. सारे सारे आता मिळून बघा हे गाव कसं असतंय. येड्याचा विचार फुगीरपणान रिकाम्या राणी हसतय. येड्याचा विचार फुगीरपणान रिकाम्या राणी हसतय.
ह्याची सगळी स्वच्छता ही सगळं करून घेतो, पण ह्याचा बी ठराव करावा लागेल.
हा हा
हां हां
भाऊसाहेब आता एक काम करा, तुमचा ते ठराव का नाही ते आमच्या ह्याच्यात खिशात घाला.
या मायला वर्षाव तुम्हाला गावात काय झालं माहित नाही?
नाही
अहो गावात मास्तरी झाली, मास्तरीन.
लका दिसायला कशी आहे
भारी आहे भारी.
काय सांगतोस?
हो.
हा बर मला एक सांग, हा तिच्याबरोबर कोण हाय का एकटीच आली?
अहो पाटील एकटी आली, पण मी तुम्हाला सांगितलं मास्तरीन आली, कंगवा काढून म्हातारपणी काय फिरवत बसले?
ती तुला नाही कळायचं रे. पण भाऊसाहेब मास्तरीन आली म्हण.
बार तुम्ही जावा या वाड्यावर आत
काय डोकं बिकं फिरलं का काय तुमचं? काय बोलताय? वाड्यावरच आहे की आता मी. कुणाला बोलवताय? काय चाललंय काय तुमचं?
जय निळूभाऊ, जय गुरुभाऊ.
नुसता वेडा माणूस झालाय हा.
चला.
मॅडम, हे गाव तसं खूप चांगलं आहे. या गावातील सर्व सुज्ञ माणसं आहेत आणि सरपंचसुद्धा चांगले आहेत बरं का. तुम्हाला काही अडचण येणार नाही, नाहीतर आम्ही आहोतच ना. आणि तुमची सगळी सोय करणं हे माझं ग्रामसेवक या नात्यानं आहे मी.
त्या बाईची सगळी व्यवस्था, खायाची, झोपायची, राहायची सगळी मी बघतो. तुम्ही अजिबात ह्या भानगडीत पडू नका.
पाय खाली घे, बरं दिसत नाही. खाली घे. तू खाली घे पाय. वनग झालं तरी ह्याला कळत. अरे सकाळीच्या तू वाड्यावर ये पहिला.
ए सुरजा, तुझा वाड्यावर.
वाड्यावर आणि मी, अरे मी काय बाय बी आहे वय? दाम्या तू जा वाड्यावर.
होय, मी नाही बाबा, ती सरपंच मागाशीच मला म्हणलं होतं तांगड्या खाली की.
तुमच्या गावचं सरपंच आहेत, भूषण आहेत.
मॅडम मास्तरीन बाई आमासनी सरपंच म्हणते ती. त्याचा वाड्यावर गेला परपंच. या वाड्यावर संध्याकाळी करू व्यवस्था.
आ, ती सरपंचानं कुटाणा केलेला.
काय?
आ, त्याच्यावर केस झाली की. आ, ती नवीन बाई आली नाही होय, तिला काहीतरी म्हणलं, ती विनयभंगाची केस झाली.
अरे अरे अरे, मग आता ह्याचा मला ठराव घ्यावा लागेल.
आ, ठराव घेते ती पोलीस, तुम्ही चला.